सभेच्या ठिकाणी ग्राउंडवर स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे. तालुका एक, शाखा एक. त्यासाठी आम्ही सर्व जिल्ह्यातील सर्व सभासद बंधू भगिनींना विनंती करतो की आमच्या या अभियानाला आपण सक्रिय पाठिंबा द्यावा.
नाना भाऊ, आता छप्पन शाखा आहेत एकूण, त्याच्यात कर्मचारी आहेत. आपण म्हणता एक अ, तालुका एक शाखा, ठीक आहे, त्यांनी केली तर एवढे जे अतिरिक्त कर्मचारी राहते त्यांचं काय? आता ते तर भरती होऊन गेलेली आहे.
बरोबर.
ठीक आहे, आता नवीन भरती करू नये, त्यांनी करूच नाही भरती नवीन, पण आता आहे ते कर्मचारी, मग त्यांचं समा ते तर काही सरकारी कर्मचारी, त्यांचं समायोजन होईल की त्यांचं संच मान्यता अमुक या गोष्टी, त्यांचं समायोजन कुठं होईल?
नाही, बरोबर. नाही, मग आमचं आमचं तेच म्हणणं आहे, म्हणजे आपण तालुका एक शाखा एक केलं ना तर कमीत कमी पाच वर्ष तुम्ही नोकर भरती करू नका, होणार नाही. मग एक दोनशे चौसष्ट कर्मचारी दर महिन्याला दोन दोन तीन तीन, म्हणजे एका वर्षाला पंचवीस रिटायर झाले, पाच वर्षात एकशे पंचवीस कर्मचारी रिटायर होतात. मग बाकीचे ॲडजस्टमेंट करायचे हळूहळू हळूहळू. जसं दहा हजार चारशे सभासद माध्यमिक पतपेढीला आहे, त्यांना सत्तावीस कर्मचारी, किती आहे? सत्तावीस कर्मचारी पूर्ण जिल्हा कारभार पाहतोय. मग इथं बत्तीस हजारला दोनशे चौसष्ट कर्मचारी आहे. मग आमचं काय, मग शंभर राहतील शेवटपर्यंत. जे आहे आपण एकही कर्मचारी कमी करू नका, पण तुमच्याकडे असेल ना की पाच वर्षात कमीत कमी शंभर लोक रिटायर होतील बुवा. मग धरणगावचे चार लोक रिटायर झाले, मग हळूहळू ती शाखा बंद.
हम्म. हम्म, हम्म.
धरणगाव दोन शाखा आहेत, एकच शाखा राहील. चाळीसगावचे पाच रिटायर झाले, तिथं तिथं नवीन भरूच नका ना, तिथलं तिथलं चार चार शाखेतले ॲडजस्ट करत चाला हळूहळू.
बरोबर.
म्हणजे कुठल्याही कर्मचाऱ्याची तुम्ही कपात करू नका, पण हां
पण मग ते रिटायर झाल्यानंतर भरते.
ॲडजस्ट ॲडजस्ट करू शकता ना.
रिटायरमेंट नंतर पुन्हा.
हा, रिटायरमेंट नंतर ॲडजस्ट, पाच वर्ष भरतीच करू ना.
हां म्हणजे पाच वर्ष करूच नका तुम्ही भरती. माध्यमिक पतपेढी सत्तावीस कर्मचारी कामकाज करू शकते की नाही? मग बारा हजार दहा हजार सभासदवाले पूर्ण जिल्ह्याचा कारभार सत्तावीस लोक करतात, हे बत्तीस हजारला दोनशे चौसष्ट, हे गणित जुळत नाही ना.
बरं साहेब, हे सगळे.